नमस्कार, मी Dr Anand Kulkarni माझ्या आयुर्वेद चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये आपण Epistaxis किंवा घोळाणा फुटणे किंवा आयुर्वेदशास्त्रानुसार नासागत रक्तस्राव याबद्दल माहिती जाणून घेऊयात. तर साधारणतः नाकातून रक्त येणे हे लहान मुलांमध्ये लक्षण अधिक आढळून येते. उन्हाळ्यामध्ये याचे प्रमाण जास्त असते, परंतु काही जणांना इतर महिन्यातही असा त्रास होतो. तर हे का होते? तर आयुर्वेदशास्त्रामध्ये रक्तपित्त आजाराचे एक लक्षण हे सांगितलेले आहे. यामध्ये शरीरातील पित्ताचे प्रमाण किंवा उष्णतेचे प्रमाण वाढून रक्तगत होऊन नाकातून रक्तस्राव हा होत असतो. तर अशा वेळेस ज्यावेळेस नाकातून रक्तस्राव होतो त्यावेळेस थंड पाण्याचा परिषेक किंवा थंड पाणी हे रुग्णाच्या डोक्यावर टाकावे, त्याच्या दोन्ही नाकपुड्या दाबून ठेवाव्या. तसेच पांढरा कांदा किंवा अवेलेबल जो कांदा आहे त्याचा रस हा रुग्णाच्या तळपायाला चोळावा, याने तात्पुरता उपशय होतो. परंतु हे लक्षण जर वारंवार होत असेल तर आयुर्वेदशास्त्रामध्ये नस्य हा उत्तम उपचार यामध्ये सांगितलेला आहे. यामध्ये गणपतीला जी आपण दुर्वा वाहतो त्या दुर्वेचा स्वरस जर आपण 2 किंवा 4 थेंब जर दोन्ही नाकपुडीत काही दिवस टाकला तर याने नक्कीच आराम होतो. नाही तर आपल्याला अवेलेबल आज गाईचं तूप असेल तर त्याचे 2-2 थेंब जरी नाकपुडीमध्ये टाकले तरी त्याचाही लाभ होतो. शिवाय आपण ज्यांना त्रास होतो अशा व्यक्तींना तेलकट मसालेदार पदार्थ हे कमी घेण्यास सांगावे किंवा उन्हामध्ये फिरणं शक्यतो टाळावे. परंतु फिरत असतील तर अशा वेळेस डोक्याला रुमाल बांधणे, पायात चप्पल घालणे हे जरुरी आहे. असे उपाय नक्की करावे. शिवाय जर रुग्णांना गुलकंद, मोरावळा असे घटक जर आपण दिले तर शरीरातील उष्णताही नक्कीच कमी होऊ शकते. किंवा सब्जासारखे बियांचा वापर पाण्यात टाकून त्याचं जर सरबत जर आपण घेतलं तरीही उष्णता शरीरामधील कमी होऊ शकते. काही वेळेस वयस्कर किंवा प्रौढ व्यक्तींना सुद्धा नासागत रक्तस्राव हे लक्षण दिसून येते. अशा वेळेस उच्च रक्तदाब हा त्या व्यक्तींना असतो. अशा वेळेस उच्च रक्तदाब शिवाय रक्तपित्त या दोन्हीची चिकित्सा करणे जरुरी असते. असे रुग्ण यांना इतरही काही लक्षणं असेल तर आयुर्वेद तज्ज्ञांना दाखवून त्याच्यावर नक्कीच उपचार होऊ शकतो. हा व्हिडिओ जर आपणास आवडला असेल किंवा यासारखे कुठल्या विषयावर आपल्याला व्हिडिओ ऐकायचे आहेत याबद्दल आपण कॉमेंटमध्ये जरूर सांगा. माझे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.